जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला, जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला. हमने तो जब कलियां मांगी कांटों का हार मिला. जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला. साहिर लुधियानवी सरांच्या या ओळींनी आपण सुरुवात करतोय. मित्र हो, आजचा विषय घेतला आपण अपेक्षा किंवा अपेक्षाभंग. अपेक्षाभंग हे खूप महत्त्वाचं, मोठं, एकूणच साहित्यिक किंवा ललित कलेत वापरलं जाणारं महत्त्वाचं पोएटिक व्हॅल्यू, काव्य गुणवैशिष्ट्य. काव्यशास्त्र विनोदात आपण असं म्हणतो की अपेक्षाभंग हा अलंकार पण आहे कवितेत. विनोदातही याची फार सुंदर अपेक्षाभंगाचा विनोद निर्माण करता येतो. कथेतही अपेक्षाभंगाने उत्तमोत्तम परिणामकारक दृश्य साधता येतात. तर ह्याच अलंकाराचं कवी लोक आपल्या मुक्तछंद असो, कविता असो की शायरी असो, शेर गझल असो, यातही अतिशय सुंदर नजाकतीनं याचा उपयोग करतात. अर्थात हा शब्द येईल न येईल शायरीत, शेरांमध्ये, पण अपेक्षाभंगाची अनुभूती, एक्सपिरियन्स येईल, तो आपण घेऊया आणि पाहूयात की वेगवेगळे शायर लोक कशा प्रकारे अपेक्षाभंगाला आपल्या कवितेतून, आपल्या शायरीतून चितारतात. बघूया. सर्वप्रथम भट साहेबांच्या शायरीतून भट साहेबांच्या एक दोन शेर घेऊया. ते म्हणतात, लोक भेटायास आले काढत्या पायासवे. कल्पना करा, अनेकदा आपण हा शेर वाचतो, पण कल्पना करा, जगून पहा, एखाद्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या तरी पीडेने, शारीरिक आजाराने तुम्ही ॲडमिट आहात आणि लोक तुमची सांत्वना किंवा तुम्हाला बघण्यासाठी येतात आणि आल्या पावली निघून जातात. कुठल्या तरी संकटात आहात, घरी का असे ना तुम्ही, पण तुम्हाला भेटायला बोलायला लोक येतात आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला असं वाटतं.
अशा अंगाने हा शेर अनुभवा. भटसाहेब म्हणतात, लोक भेटायास आले काढत्या पायासवे. काढत्या पायासवे, दोन शब्दात किती परिणामकारक पणे ते साधलंय त्यांनी बघा, की लोक भेटायास आले काढत्या पायासवे. जसं आपण दिंडीत विठ्ठलाला एकादशीच्या दिवशी किंवा पंढरपूरला जाताना रिटर्न तिकीट काढून जातो. लोक भेटायास आले काढत्या पायासवे, अन अखेरी कुशल माझे मज पुसावे लागले, भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगले की मज हसावे लागले. असेच भटसाहेबांच्या अजून एका शेरामधून ही सल जाणवते. म्हणजे असे शेकडो असतील, परंतु आपण काही मोजके वेचे आणले आहेत तुमच्यासाठी, ते मी तुम्हाला ऐकवतोय. एका शेरात भटसाहेब म्हणतात की मनाप्रमाणे जगावयाचे किती किती छान बेत होते, कुठेतरी मी उभाच होतो, कुठेतरी दैव नेत होते. असेही होते. एक जगजीत सिंगांनी गायलेली गझल आहे, आता शायराचं नाव आठवत नाही, पण अपनी मर्जी से कहा, अपनी मर्जी के कहा अपने सफर के हम है, रुख हवाओं का जिधर का है उधर के हम है, रुख हवाओं का जिधर का है उधर के हम है. आपल्याला काही अपेक्षा किंवा आपल्याला काही ठरवता येत नाही याची असहायता कुठेतरी सगळ्याच शायरांना आपल्या शब्दांतून व्यक्त करायची असते. बघा, आपण घर, कुटुंब अतिशय आत्मीय असते, आपले रक्ताची नाती, प्रेयस माणसं आणि समाजातील इतर संस्था, धर्म असो, राजकारण असो, शासन व्यवस्था असो, ह्या सगळ्यांकडून आपल्या अनंत अपेक्षा असतात. अगदीच आपण काहीच कोणाकडून अपेक्षा नाही ठेवायचं म्हटलं तरीसुद्धा जिथे जगणं आणि त्या जगण्याच्या नाईलाजातून आलेल्या काही डिपेंडन्सी असतात आणि त्याबद्दल आपण काही अपेक्षा काही लोकांकडून, संस्थांकडून, संदर्भांकडून ठेवून असतो आणि त्या जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा ती जी व्यथा आपल्याला होते त्यातून हे असे खयाल, असे शेर लिहिले जातात कवीकडून, शायरांकडून. जमाल एहसानी सरांचा आपण एक शेर ऐकूया. ते म्हणतात, करार दिल को सदा जिसके नाम से आया. करार दिल को सदा, हमेशा, जिसके नाम से आया. करार दिल को सदा जिसके नाम से आया. करार याने सुकून, आराम. ज्याच्या नाव घेतल्याने, आठवणीने, स्मरणाने मनाला आराम वाटतो, उल्हास वाटतो, दिलासा वाटतो. करार दिल को सदा जिसके नाम से आया, वो भी आया तो किसी और काम से आया. जमाल एहसानी साहेब म्हणतायत. आणि अमीर काजलबाश सर म्हणतात, आज की रात भी गुजरी है मेरी कल की तरह. आज की रात भी गुजरी है मेरी कल की तरह, हाथ आए न सितारे तेरे आंचल की तरह. ह्या लोकांची ही एक पण वैशिष्ट्य आहे की समस्या कुठलीही असो, कितीही व्यापक असो, तरी ते आणून सजनीच्या सोबत करीत असलेल्या हितगुजापर्यंत आणून ठेवतात. म्हणजे ही समस्या हीच आहे की काल जशी परिस्थिती होती माझी, तीच आजचीही आहे. मात्र ते तिला तिच्याशी गुफ्तगूच्या स्वरूपात त्यानं लिहिलंय की आज की रात भी गुजरी है मेरी कल की तरह, हाथ आए न सितारे तेरे आंचल की तरह. अमीर काजलबाश. खुशबीर सिंह शाद यांचा शेर आहे की चलो अच्छा हुआ. बघा, शेराची ही एक ठेवण पण मी तुम्हाला या निमित्तानं ऐकवतो की चलो अच्छा हुआ आखिर तुम्हारी नींद भी टूटी. चलो अच्छा हुआ पासून शेर सुरू झालाय. असे अनेक शेर मराठीत, उर्दूत तुम्हाला दिसतील की चलो अच्छा हुआ असा शब्द आलाय आणि पुन्हा चलो अच्छा हुआनेच सुरुवात होते. चलो अच्छा हुआ आखिर तुम्हारी नींद भी टूटी, चलो अच्छा हुआ अब तुम भी ख्वाबों से निकल आए. पूछा जो मैंने कोई तो होगा मेरी तरफ. विचारलं बुवा, एका अपेक्षेनं मी विचारलं की पूछा जो मैंने कोई तो होगा मेरी तरफ, एक शख्स उठा, उठ के पुकारा कोई नहीं. पूछा जो मैंने कोई तो होगा मेरी तरफ, एक शख्स उठा, उठ के पुकारा कोई नहीं. मी विचारलं की बाबांनो ठीक आहे, विरोध असतो, पण कोणीतरी असेल माझ्या बाजूनं. तर एक माणूस उठला आणि उठून काय म्हणतो, कोणी नाही.
तर अशाही प्रकारचा अपेक्षाभंग कधी कधी वाटायला येतो की आपल्याला वाटतं की अर्धी तरी दुनिया माझ्यासोबत असेल, चतकोर तरी दुनिया माझ्यासोबत असेल, पण आपण एकटे असतो अक्षरशः आपल्या मागे, आपण आपल्यासोबत कोणीच नसतं. वो आ रहे हैं, वो आते हैं, आ रहे होंगे. वो आ रहे हैं, वो आते हैं, आ रहे होंगे. या उर्दूवाल्यांची ही एक गंमत बघण्यासारखी असते की मीटरमध्ये ही लोक ही गोष्ट लिहितात, मात्र लिहितात इतके मुक्तपणे, बंधनात राहतात पण इतके मुक्तपणे की तुम्हाला वाटतच नाही कुठे की हे वृत्तात आहे. वो आ रहे हैं, वो आते हैं, आ रहे होंगे. वो आ रहे हैं, वो आते हैं, आ रहे होंगे. शबे फिराक ये कहकर गुजार दी हमने. वो आ रहे हैं, वो आते हैं, आ रहे होंगे. शबे फिराक ये कहकर गुजार दी हमने. शबे फिराक म्हणजे मिलनाची संध्याकाळ, ठरलेली असावी वेळ की येतो आपण, भेटू आपण, आणि अमुक एका ठिकाणी वाट बघत बघत शायर असं म्हणतोय की वो आ रहे हैं, वो आते हैं, आ रहे होंगे. शबे फिराक, मिलनाची ती संध्याकाळ, भेटीची, ठरलेल्या भेटीची ती संध्याकाळ, ये कहकर गुजार दी हमने, आ रहे होंगे, आते होंगे, अशा पद्धतीने की अशाही प्रकारचा अपेक्षाभंग असू शकतो. किती म्हणजे मी तेच म्हणतो ना की आपण कुठलं विधान का अंतिम करू शकत नाही, की आता विरोधाभासाचीच गोष्ट चालली आहे, पण तुम्हाला किती प्रकारचे भोगले जे दुःख त्याला असो, की लोक भेटायास आले असो, की आत्ता हा माणूस म्हणतो की वो आ रहे होंगे, किती वेगवेगळ्या लेयर्स आहेत, किती सूक्ष्म सूक्ष्म भेद आहेत, आणि या निमित्तानं त्याची परिणामकारकताही कमी जास्त असते. तर एक धक्का दिला जातो, मात्र तो अलगद असेल, हळू असेल, सौम्य असेल, थोडासा मध्यम असेल किंवा अगदी जोरदार असेल. अशा प्रकारचे अपेक्षाभंगाचे कमी अधिक परिमाणात धक्के बसत राहतात शेरांमधून. फहमी बदायुनी अजून एक वेगळाच अपेक्षाभंगाची भीती व्यक्त करतात. ते म्हणतात, परी के दर पे दस्तक दे तो दी है, लगा गा गा लगा गा गा लगा गा. परी के दर पे दस्तक दे तो दी है, कहीं जिन्नात दरवाजा न खोले. परी के दर पे दस्तक दे तो दी है, कहीं जिन्नात दरवाजा न खोले. की बाबा आता परीच्या दरवाजावर मी टकटक तर केली आहे, पण चुकून परीच्या ऐवजी एखादा <laughs> जिन्नात, जिन नको येऊ दे, कारण म्हणजे माझी अपेक्षा जी आहे तेच होऊ दे. अशा प्रकारे त्या टकटकीनंतर असं अनेकदा आपल्याही आयुष्यात होतं बघा की कुणाच्या घरी जातो आपण आणि तिथे नॉक करताना आपल्यालाच विश्वास नसतो की आपण त्या ज्यांच्या घरी आलोय त्याच घराचं दार टकटक करतोय का, तीच व्यक्ती बाहेर येईल की अन्य कोणी दुसरंच येईल. असा अनेक अनुभव आपल्याला असतात आणि असे शायर ते सूक्ष्म अनुभव आपल्या नजाकतीनं पकडतात चिमटीमध्ये. अख्तर सईद खान म्हणतात, हम तो एक दिन न जिए अपनी खुशी से ऐ दिल, और होंगे तेरे एहसान उठाने वाले. हे मना, मी माझ्या मनाप्रमाणे एक दिवसही जगू शकलेलो नाही माझ्या खुशीने, माझ्या मनासारखं मला आवडेल असं. त्यामुळं ते लोक वेगळे असतील जे तुझे नखरे उठवतील, तुझे आभार मानतील. और होंगे तेरे एहसान उठाने वाले. अजून काही शेर पाहूया. वो जिंदगी हो की दुनिया फराज क्या कीजिए, वो जिंदगी हो की दुनिया फराज क्या कीजिए, कि जिससे इश्क करो बेवफा निकलती है. वाह, अहमद फराज साहेबांचा शेर आहे की वो जिंदगी हो की दुनिया फराज क्या कीजिए, काय करावे फराज, कि जिससे इश्क करो बेवफा निकलती है, न दिल से आह न लब से सदा निकलती है, मगर ये बात बडी दूर जा निकलती है. ही मोठी माणसं खरंच सर्वार्थानं मोठी होती, अशा अशा गोष्टी लिहित होती. अजून एक शेर आहे यात सलीम सिद्दीकी यांचा. ते म्हणतात, एक बच्ची से खरीदे थे ये गजरे हमने, एक बच्ची से खरीदे थे ये गजरे हमने, लौट कर हम किसी मुजरे से नहीं आए हैं, लौट कर हम किसी मुजरे से नहीं आए हैं. भाई असं होतं की एखादा गजरा मी घेतलाय, कुठल्या तरी 2-5 रुपयाच्या अपेक्षेनं एक मुलगी गजरा विकत असताना तिच्याकडून मी गजरा घेतलाय हो, नाहीतर तुम्ही समजाल मी कुठल्या त्या गल्लीत जाऊन आलो की काय. अशा दृष्टीनं त्यांना लोकांच्या नजरांच्या शंका त्यांनी ओळखल्या आणि त्यामुळे लोकांचा अपेक्षा भंग होताना पाहून ते अशा प्रकारे शेर सांगतात. सो या नजाकती आपण आपल्या प्रयोगात आणतोय का शेर बांधताना? ते वापरण्याची वेगवेगळी पद्धत तुम्हाला प्रत्येक शेर शिकवतोय. आता त्या अंगानं आपण शिकलं पाहिजे. म्हणून म्हटलं की हा जो प्रवास आहे गझलचा अंदाजे बया येण्याचा, ज्याचा त्याला विकसित करण्याचा, तो आपण करू, पण आपल्याला त्यासाठी शेराची ही सौंदर्य स्थळं कशी वापरली आहेत इतरांनी ते आपण अभ्यासलं पाहिजे आणि ते अभ्यासण्यासाठी आपण हा प्रयोग करतो आहोत. अपेक्षाभंगाची अजून काही उदाहरणे पाहू जाता जाता. लक्षात हे घ्यायचं आहे आपल्याला की अपेक्षाभंग किती निरनिराळ्या पद्धतीने घडून येतोय. आता बघा, आश्चर्यकारक असा एक अपेक्षाभंग की मंजर ही हादसों का अजीबो गरीब था. मंजर ही, मंजर म्हणजे दृश्य, समोर जे दिसत होतं त्यावेळी. मंजर ही हादिसों का अजीबो गरीब था, अतिशय अजब गजब असा हादसा झाल्याचं दृश्य दिसत होतं. मंजर ही हादिसों का अजीबो गरीब था, वो आग से जला जो नदी के करीब था. मंजर ही हादिसों का अजीबो गरीब था, वो आग से जला जो नदी के करीब था. आणि नदीच्या जवळ असून तो आगीत भाजून मरतो, हे किती दुर्दैवी आहे. आणि मग यात खरं म्हणजे एक विरोधाभास मांडलाय, पण ह्यात अपेक्षा आहे आपली की एखादा माणूस नदीच्या जवळ असून भाजू नये यार, जळू नये, त्याला चटका बसू नये, कारण तो नदीच्या जवळ आहे. सो असे काही अपेक्षाभंग आपण पाहतो. आता एक बघा, हा आज्ञापालनातून आलेला एक अपेक्षाभंग आहे बघा. आणि भारी जफर इक्बाल साहेबांनी हा शेर आहे की इसरार था उन्हें कि भुला दीजिए जफर, जफर इक्बाल. इसरार था उन्हें कि भुला दीजिए जफर, हमने भुला दिया तो वो उस पर भी खुश नहीं. इसरार था उन्हें कि भुला दीजिए जफर, हमने भुला दिया तो वो उस पर भी खुश नहीं. असं होतं अनेकदा की एखादा म्हणत असतो आपल्याला, इसरार म्हणजे वारंवार एक गोष्ट सांगणे, रट लावणे, आग्रह धरणे, हट्टाला पेटणं, भुनभुन करणं. इसरार था उन्हें के भुला दीजिए हमें, मला विसरून जा, मला विसरून जा. आणि मग मी विसरलो तर आता ते त्यातही नाराज आहे, खुश नाही म्हणजेच नाराज आहे. असं होतं अनेकदा आपल्यासोबत की आपण समोरच्याचं म्हणणं आपल्याला करायचं असो की नसो, त्याचं म्हणणं आहे म्हणून ऐकायला जातो आणि तो <laughs> त्याही परिस्थितीत नाराजच असतो, कारण त्याला तेही अपेक्षित नसतं आणि तो मात्र ते करायला सांगत असतो. असे खूप बारीक सारीक भेद आपल्याला अपेक्षाभंगांचे लेयर्स जाणवतील. आपण आनंद घेऊया. राजेश रेड्डी हेही खूप एक छान असं नाव उर्दूतलं. मयस्सर मुफ्त में थे आसमां के चांद तारे तक, मयस्सर मुफ्त में थे आसमां के चांद तारे तक, ज़मीं के हर खिलौनों की मगर कीमत ज़्यादा थी, ज़मीं के हर खिलौनों की मगर कीमत ज़्यादा थी. मयस्सर म्हणजे उपलब्ध, की मुफ्त में थे आसमां के चांद तारे तक, आभाळातल्या चंद्र सूर्य तारे आपल्यासाठी फुकट आहेत, उपलब्ध. मयस्सर मुफ्त में थे आसमां के चांद तारे तक, ज़मीं के हर खिलौनों की मगर कीमत ज़्यादा थी. जमिनीवर मात्र अगदी छोटंसं खेळणं जरी तुम्ही घ्यायला गेलात तर तुमच्या खिशाला ते परवडत नाही. एखादी सुविधा असो, मोठ्यांसाठी मोठी खेळणी, छोट्यांसाठी छोटी खेळणी. उद्देश बघा शायराने किती सुंदर लिहिलं. आणि हा अपेक्षाभंग आहे एक प्रकारचा, की यार इतकी मोठमोठी ज्याच्यावर दुनिया चालली आहे त्या गोष्टी आपल्याला फुकट आहेत, मात्र ज्यांचं काहीच किंमत असायला नको ती गोष्ट मला माझ्या खिशाला परवडत नाही. किती सुंदर सांगितलंय. आणि अजून एका शेरात अख्तर शुमार साहेब जनरीतीतलं ती पाळण्यातली भीती किती सुंदर चितारतात आणि त्यातला अपेक्षाभंग अनुभव की मैं तो इस वास्ते चुप हूं कि तमाशा न बने, मैं तो इस वास्ते चुप हूं कि तमाशा न बने. कधी आता जे गृहस्थाश्रमात असतील त्यांना आठवेल की एखाद्या मंगल कार्यालय आपण जातो आणि अनेक पाहुणे तिथं आलेले असतात, अनेक जण आपल्या मानपानासाठी अडून बसलेले, अनेक जण शांत बसलेले असतात, तक्रार करत नाही कुणाला, परंतु प्रेमानंही बोलत नाहीत. मैं तो इस वास्ते चुप हूं की तमाशा न बने. बघा, भांडणं नाही झाली पाहिजे म्हणून मी गप्प आहे. मैं तो इस वास्ते चुप हूं कि तमाशा न बने, तू समझता है मुझे तुझसे गिला कुछ भी नहीं. आणि याचा अर्थ तू असा काढतोयस की माझं काहीच बी नसलेलं नाही आहे तुझ्यासोबत. ऐसा नाही आहे भाई, मी खूप भांडू इच्छितोय, फक्त मला हे जगासमोर तमाशा होईल याची भीती आहे म्हणून मी शांत बसलेलो आहे आणि त्या शांततेचा तू तुझ्या सोयीनं अर्थ लावतोयस. इतकं सुंदर लिहिलंय अख्तर शुमार साहेबांनी.
तर असे कितीतरी प्रसंग आहे आणि ह्या नजाकती आपल्या शेरात येत आहेत का? मला हे जे तुम्हाला वाचून ऐकवायची इच्छा होते, याच्या मागे फक्त हाच विचार आहे की ह्या दरवेळी हा प्रश्न स्वतःला आपल्याला विचारायचा आहे की अरे वा, हे किती सुंदर लकबीनं या लोकांनी आणलंय, हाताळलंय आपल्या शहरात. अशा पद्धतीने हे प्रयोग मी करतोय का? की छोट्या छोट्या गोष्टी काय फार हे नाही आहे, परंतु ते सौंदर्य मांडणीतलं आणायचं असेल तर ह्या काव्यवैशिष्ट्यांना आपल्याला आपल्या शायरीत, आपल्या लेखनात आणावं लागेल आणि ते जाणीवपूर्वक आणावं लागेल. अब देखिए एक कुमार पाशी साहब का एक शेर. ते म्हणतात की मुझको सारी उम्र जीने की सजा देता रहा, मुझको सारी उम्र जीने की सजा देता रहा, जहर के धोखे में, जहर नहीं जहर, जहर के धोखे में वो मुझको दवा देता रहा. क्या बात है. मुझको सारी उम्र जीने की सजा देता रहा, जहर के धोखे में वो मुझको दवा देता रहा. आणि या जहर दवा यावरूनच एक परिचारकाशी आणि त्याच्या परिचर्येशी, शुश्रूषेशी संबंधित एक जॉन एलियाचा शेर आठवतोय की चारा साजों की चारा साजी से दर्द बदनाम तो नहीं होगा. चारासाज म्हणजे परिचारक, दवाखान्यात आपली सेवा शुश्रूषा देखभाल करणारा नर्स किंवा तत्सम व्यक्ती, आपल्या आरोग्याची काळजी वाहणारा. चारा साजों की चारा साजी से दर्द बदनाम तो नहीं होगा. हाँ दवा दो मगर ये बतला दो, मुझको आराम तो नहीं होगा. क्या बात है. आता बघा यात किती सुंदर यात लज्जिता वृत्त सांभाळलंय. अक्षरशः लज्जिताचे दोन तुकडे बसतील एवढा मोठा मिसरा आहे की चारा साजों की चारा साजी से दर्द बदनाम तो नहीं होगा. लज्जिताला जर शोधायला गेलं त्यांच्या लेखनात तुम्हाला वृत्ताचा आविर्भाव दिसणार नाही, वृत्ताचं प्रक्षेपण दिसणार नाही, ते पडद्याच्या आत कुठेतरी लुप्त असतं, शोधावं लागतं. चारा साजों की चारा साजी से चारा साजों की चारा साजी से दर्द बदनाम तो नहीं होगा, गाल गा गा लगा लगा गा गा. चारा साजों की चारा साजी से दर्द बदनाम तो नहीं होगा, हाँ दवा दो मगर ये बतला दो, गा लगा गा लगा लगा गा गा. हाँ दवा दो मगर ये बतला दो, मुझको आराम तो नहीं होगा. जॉनची बरीच शायरी या वृत्तात आहे. त्यांच्याकडे त्यांना दुसरं नाव असेल त्या बहरीला वगैरे, पण आपण जी वृत्त हाताळतो त्यात ह्या सिमिलर वृत्त गवसतं ते म्हणजे लज्जित. तर असो, ह्या शेरातून त्यांना हे म्हणायचं आहे की ह्या परिचारकांच्या परिचर्येतून माझा जे दुखणं आहे ते बदनाम तर नाही होणार ना. हा फार बेफिक्रा आणि बडा स्वच्छंद असा शायर आहे. तो म्हणतो की तुमची सेवा करताय तुम्ही माझी, पण याच्यामुळं दर्द बदनाम नाही झाला पाहिजे. तुम्हाला गोळ्या औषधं द्यायचे काय द्यायचे ते द्या, पण माझं दुखणं बरं नाही झालं पाहिजे. ही एक वेगळीच <laughs> म्हणजे बघा, इथे आपला अपेक्षा भंग करतोय. कुठलाही माणूस दवाखान्यात जातो कशासाठी? बरं होण्यासाठी. मात्र याचं मागणं काय, तर मी बरं नाही झालो पाहिजे. अशाच सिमिलर लक्षणांचा एक मराठी शेर वैवकूंचा असं विपरीत समीकरण मांडणारा आठवतो की साकडे घालतोय वाऱ्याला. आता हाही योगायोगानं लज्जितात आहे बघा. साकडे घालतोय वाऱ्याला, नाव लागू नये किनाऱ्याला, असाही अपेक्षाभंग असू शकतो. म्हणजे काय, तर एक विस्मयकारक कलाटणी द्यायची असते आणि दरवेळी असंच काही समीकरण नसते. जो जसं ज्याला जसं जमेल झेपेल त्याचं कौशल्य तो तसं पणाला लावून हे करतो. किती सुंदरपणे हा शेर साकारला आहे वैवकूंनी की साकडे घालतोय वाऱ्याला, नाव लागू नये किनाऱ्याला. सांगा तुम्ही, कधी कुठला एखादा होडीत माणूस वादळात अडकला असेल आणि तो जर का प्रार्थना वादळाकडे किंवा करत असेल तर तो काय म्हणेल की बाबा माझी नैया, माझी नाव किनाऱ्याला लागू दे, बरोबर. पण इथे त्या अपेक्षेच्या विपरीत अशी मागणी वैवकूंनी ठेवली आहे. तर ही जी गंमत असते शायरीमध्ये की विरोधाभास किंवा विस्मयकारकता, अजबता, अपेक्षाभंग ही मूल्ये अशा पद्धतीने योजतात. ह्याची अशी ठरलेली किंवा ठराविक अशीच काही प्रमाण पद्धत नाही. अशा असंख्य शेर मी अपेक्षाभंगाचेच अजूनही 7-8 एपिसोड चालतील किंवा लिहित राहू, येत राहतील तितके ऐकवत राहीन, हे सुरूच राहील, पण कुठेतरी थांबावं लागतं. तर सांगायचं तात्पर्य की असेच एक एक शब्द घेऊन नवनवी शायरी तुम्हाला ऐकवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि या सगळ्या शायरांचे मी आभार मानतो की त्यांचे शेर मी त्यांच्या पश्चात त्यांच्या परवानगीशिवाय इथे उद्धृत केले आहेत. त्यांची परवानगी मी गृहीत धरतो आणि त्यांच्यासाठी थँकफुल राहून आणखी एक दोन गोष्टी सांगू इच्छितो की माझे उच्चार कदाचित चुकू शकतात, तर ती माझी चूक, माझं त्या भाषेप्रतीचं अज्ञान समजून मला त्याबद्दल क्षमा करावी. एखादा मिसरा चुकीचा मला मिळालेला असू शकतो, एखादा शेर क्वचित प्रसंगी असंही होऊ शकतं की एखादा चुकीच्याच शायराच्या नावानं माझ्याकडून उद्धृत केला जाऊ गेला असेल, तर त्यासाठी सुद्धा मी दिलगिरी आधीच व्यक्त करतो. आणि तसं काही आढळल्यास मला आपल्यापैकी कुणीही सांगा, तसं असेल तर आपण तो व्हिडिओ रद्द करू, पुन्हा नव्यानं व्हिडिओ बनवू. मात्र आपल्याला हे शिकण्यासाठी आपण करत आहोत आणि आशा आहे की तुम्हाला आवडेल. जरूर मला कमेंटमध्ये कळवा. कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये मी अनेक इतरही लिंक्स देण्याचा प्रयत्न करत राहीन. आपल्या सजेशन्स आल्या तर त्यावरही मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. तोपर्यंत नमस्कार मित्र हो, भेटूया पुन्हा अ किंवा आ असं काहीसं अक्षर घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.